अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे. अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे.
विजापूर रोडवरील बेकायदेशीर अवैध दारू धंदे बंद करा, राज्य उत्पादन शुल्क कार्यालयावर उबाठाची निदर्शने. सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्यांना ऊत आला आहे. विजापूर रोडवर असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा आमलेट गाड्या व पान टपरीवर बिनधास्त दारूंची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज एक एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आली. रोज संध्याकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालत जाणे मुश्किल झाले आहे. या भागात शिक्षण देणारी I T I सारखी शिक्षण संकुल आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जवळच असलेल्या मंदिरासाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांच्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वेळ प्रसंगी अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने यापूर्वी निवेदन देऊन इशारा दिला होता, तरी देखील राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. यामुळे आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. या आंदोलनात शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, रवी घंटे, सखाराम वाघ, संगाप्पा कोरे, परमेश्वर देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.
अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे. अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे. सोलापूर शहरामध्ये या राज उत्पादन शुल्क अधिकाऱ्याकडून आणि काही लोकांकडून पूर्णपणे आर्थिक व्यवहार करून या सोलापूर शहरामध्ये पानपट्टी असू द्या, चायनीजच्या गाड्या असू द्या किंवा ढाबा असू द्या, त्या ठिकाणी परमिट रूम आणि वाईन शॉपसारखं स्वरूप आज सोलापूर शहरामध्ये राज उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्याच्या आशीर्वादामुळं आज निर्माण झालेले आहे. खरं म्हणजे आज विजापूर रोड परिसरामध्ये एक अर्धा दिवसापूर्वी एक मोठं घटना घडण्याचं जो दुर्दैव होता तो टळलेला आहे. कारण तिथं कॉलेजच्या मुली मुली आज तिथं ए जी पाटील कॉलेज आहे, सोनी कॉलेज आहे, विविध मंदिर आहेत. पण अशा ठिकाणी जे महिला ये रो ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या वीस तारखेला राज्य उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं, परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत की समजा आता इथून पुढे जर तुम्ही नाही केला तर आज एक्साईज शुल्काचा तो कारभार आहे राज्य उत्पादन शुल्कचा, त्या कारभाराच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना टाळणं तेच दारू आपण या एक्साईजच्या ऑफिसरच्या टेबलावरती ओतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. लाठीचार्ज झाला विजापूर पोलीस स्टेशननी, एवढं जर तुम्हाला सांगितलं साहेब, मग तरी सुद्धा तुम्ही सिरियस नाहीत.
विजापूर रोडला दारूचा हब बनत आहे. पान टपरी चहा कॅन्टीन मध्ये जर दारू मिळत असेल,
म्हणजे आया बहिणीवरती तिथं लोक काय काय करले तरी सुद्धा तुम्ही जागरूक नाही म्हणल्यावर काय करायचं?
सात हजार रुपये दिले तर आम्हाला दारू विक्रीला परमिशन मिळते म्हणून सांगायला लागले. सात हजार पाच हजार मध्ये वाईन शॉप सोलापूरला चालू होते, तर अजब कारभार चालू आहे.
जर हप्ता घेते ते घेते म्हणते.
चला तिथं चला. काय अधिकारी खात असतील पैसे,
आणि त्याच्यापेक्षा
विजापूर रोड मधलं.
त्यामुळे आले नसतील तिथं.
दुपटीनं परत चालू व्यवसाय म्हणजे आमच्या ह्याच्या कानावर टिचून.
आम्ही मागणी केलं त्याच्यावरती तुम्ही दखल घेतला नाही म्हणून आज आंदोलन करावं लागलं.
बरं, वीस तारखेला लेखी निवेदन तुम्हाला दिलेलं होतं, सर तुम्ही सांगितलं होतं आम्ही कारवाई करू.
कारवाई करणार, दुसऱ्या दिवशी कारवाई करणार होता, त्या गाडी सगळे जप्त करणार होता.
सदर विषयावर त्यांनी वीस तीन वीस मार्च रोजी लेखी तक्रार दिलेली होती व आमच्या उपअधीक्षक श्री पाटील यांची भेट झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानेही केसेस कारवाया करण्यात आल्या आहेत. दिनांक बावीस, दिनांक तेवीस व दिनांक सव्वीस रोजी कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्यांची मागणी आहे अजून वारंवारिता व्हावी, त्याला डिपार्टमेंट बांधील आहे की वारंवार केसेस केल्या जातील, भरारी पथकासह होतील आणि पोलीस विभागाबरोबरही केल्या जातील. त्यांची वारंवारिता वाढविण्यात येईल आणि त्या मुद्द्यांचेही मला ते आज पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुद्द्यांची आम्ही दखल घेऊन जास्तीत जास्त परिणामकारक कारवाई करण्यात येईल.
महिलांच्या.